जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचाच अपडेट आहे मित्रांनो. PM किसानचा 16वा हप्ता आणि नमो योजनेचा दुसरा हप्ता आपल्याला एकत्र मिळणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती घ्या. कोणत्या तारखेला पैसे हप्ता हा मिळणार आहे? तर शेतकऱ्यांना 15 हप्त्याची रक्कम जर मिळाली नसेल, 13व्या हप्त्याची जर रक्कम मिळाली नसेल तर त्यासाठी आपल्याला एक टोल फ्री नंबर देण्यात आलेला आहे. या टोल फ्री नंबरच्या विषयी सुद्धा आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. मी गणेश ठाकरे, स्वागत आपलं कृषी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनल नवीन आहे, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, PM किसानचा आपल्याला 15 हप्ता मिळाला नव्हता, मिळाला काही शेतकऱ्यांना तर काही शेतकऱ्यांना मिळाला नाही, यासाठी सुद्धा आता टोल फ्री नंबर देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, PM किसानचा 16वा हप्ता आणि नमो योजनेचा दुसरा हप्ता आपल्याला एकत्र मिळणार यासाठी आता तारीख देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी KYC केल्या नाही अशा शेतकऱ्यांना मात्र KYC करणं बंधनकारक असणार आहे. लँड रेकॉर्ड आपलं चेक करून घेणं महत्त्वाचं असणार आहे. बँक आपलं आधारशी लिंक आहे का नाही हे सुद्धा आपल्याला पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, जर आपला लिंक नसेल तर त्यासाठी आपल्याला टोल फ्री नंबर देण्यात आलेला आहे. आपली माहिती आपल्याला शासनाला कळवायची आहे, पोर्टलवर कळवायची आहे. यासाठी जो टोल फ्री नंबर आहे तो अशा प्रकारे टोल फ्री नंबर 1800 11 52 सॉरी 55 266. परत एकदा सांगतो, 1800 11 55 266 या टोल फ्री नंबरवर आपल्याला सोमवार ते शुक्रवारपर्यंत आपल्याला कॉल करायचा आहे. म्हणजे आपल्या हे ऑफिशियल टाईम असणार आहे. याचा जो टाईम आहे तो 10 ते संध्याकाळी 5 पर्यंत आपण कॉल करू शकतो आणि आपली माहिती आपल्या या पोर्टलला देऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्या खात्यावर हे पैसे डायरेक्ट जमा होणार आहेत. मित्रांनो, त्यानंतर आपल्याला 15वा आणि 16व्या हप्त्याची रक्कम ही 16व्या हप्त्याची आणि नमो योजनेचा पहिल्या दुसऱ्या हप्त्याची रक्कम ही आपल्याला पहिल्या महिन्याच्या 5 तारखेला 2024 या दिवशी आपल्याला शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, नक्की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. जय शिवराय मित्रांनो.